आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट व सदामामा पाटील प्रतिष्ठान यांच्या वतीने अंबरनाथ पूर्वेकडील राष्ट्रवादी जनसंपर्क कार्यालय मोतीराम पार्क येथे महिला दिन साजरा करण्यात आला. सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व प्रत्येक क्षेत्रातील नामवंत महिला, डॉक्टर, वकील, पोलीस, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ब्युटिशियन, महिला सफाई कामगार व महिला भजनी मंडळ यांचा भेटवस्तू व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे आयोजन शहर अध्यक्ष सदामामा पाटील, माजी जिल्हा युवक अध्यक्ष सचिन सदाशिव पाटील, महिला अध्यक्ष पूनम विनोद शेलार यांनी केले होते. कार्यक्रमास राष्ट्रवादी ग्रामीण शहर अध्यक्ष रुपालीताई कराळे, प्रदेश सरचिटणीस Priscilla D'Silva, doctor Sapna Chaudhari, Infant Jesus शाळेच्या संचालिका दीपा एडविन यांनी विशेष उपस्थिती लावली होती. याप्रसंगी समाजसेविका आशा सदाशिव पाटील, समाजसेविका अश्विनी सचिन पाटील, जुलेखा सय्यद, जया गाजरे, अर्चना पितळे, विनोद शेलार, गणेश गायकवाड, राजू सूर्यवंशी, अप्पा पांढरे, सुहास कुलकर्णी, भालचंद्र पाटील, व्यंकटेश मुदलेयार, बाळासाहेब पाटील, चेतन जाधव, पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येत उपस्थित होते.
तर म्हणजे जागतिक महिला दिवस आहे. त्या निमित्ताने आजच्या दिवसाचे भान ठेवून विविध क्षेत्रामध्ये आपल्या महिला काम करत असतात. कोणी डॉक्टर असेल, कोणी वकील असेल, तर कोणी सफाई कामगार असेल. आम्ही खरं तर म्हणजे आज सफाई कामगारांची जाणूनबुजून आठवण ठेवली या ठिकाणी का शहरात मध्ये साफसफाई करणारी एक आपली महिला आहे, यांची पण आठवण आम्ही आज या ठिकाणी ठेवलेली आहे. आणि त्याच्यामध्ये अजून अंगणवाडीचे असतील, विविध क्षेत्रातील महिलांचा आज या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अंबरनाथ शहर शरद पवार गट हा कार्यक्रम आयोजित केला आणि त्यांचा सत्कार केला. या कार्यक्रमासाठी आवर्जून आम्ही महिलांचा जागतिक महिला दिन आणि महिलांचा कार्यक्रम आमच्या ठाणे जिल्ह्याच्या महिला अध्यक्षांनाच आम्ही या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केले आणि त्या जातीने या महिलांच्या हजर राहिल्याबद्दल त्यांना सुद्धा आम्ही या ठिकाणी खरोखर धन्यवाद देतो आणि आजचा हा कार्यक्रम अंबरनाथ शहरामध्ये पार पडला.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार अंबरनाथ शहर आणि सदामामा प्रतिष्ठानच्या वतीने जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान आज या ठिकाणी आयोजित केला होता.
आज अनेक कर्तृत्ववान महिलांना या महिला दिनी एक कौतुकाची थाप देण्याच्या उद्देशाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि ही कौतुकाची थाप या कर्तृत्ववान महिलांना यापुढील आयुष्यात अजून चांगलं काम करण्याची नक्कीच प्रेरणा देतील असा मी विश्वास येथे व्यक्त करते. इथे मी आज महिला दिनी आवर्जून सांगेन की महिला दिवस हा फक्त एका दिवसापुरती मर्यादित नसावा. वर्षाचे इतर तीनशे पासष्ट दिवस महिलांचा आदर सत्कार, मान सन्मान राखला गेला पाहिजे. आज आपण बघत आहोत, गेल्या वर्षभरात अनेक माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना आपण घडताना दिसत आहेत. तर मला इथे सांगायचं होतं की शक्ती कायदे कायद्याची शंभर टक्के अंमलबजावणी झाली गेली पाहिजे, तरच या अनुचित घटना कुठेतरी कमी होतील असं मला वाटतंय. आणि जेव्हा जेव्हा अंबरनाथ शहरच्या वतीने महिलांसाठी कार्यक्रम आयोजित केले जातात त्यावेळेस विधवा एकल महिलांना आवर्जून येथे आमंत्रित केलं जातं आणि त्यांचा आदर सत्कार केला जातो. खरं तर या विधवा आणि एकल महिलांना या सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची खऱ्या अर्थाने गरज असते. आणि मी सदामामा आणि महिला शहराध्यक्ष पूनम शेलार यांचं इथे अभिनंदन आणि कौतुक व्यक्त करते की आज त्या अशा महिलांना सुद्धा त्यांच्या कार्यक्रमामध्ये आवर्जून आमंत्रित करतात. महिला दिनी महिलांना सांगेन की तुम्ही कुटुंबासाठी किंवा ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही काम करत असतात ती जबाबदारी सक्षमपणे पेलण्यासाठी तुम्ही सतत रात्रंदिन काम करत असता, पण याबरोबरच स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्या, स्वतःचे छंद, स्वतःच्या आवड जोपासण्यासाठी स्वतःकडे वेळ द्या असं आवाहन मी समस्त महिला वर्गाला करते. आणि पुन्हा एकदा जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने सर्व महिला वर्गास महिला दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.